नमस्कार,
नाव नंबर सांगा, माहिती सांगा जनावरांची कशी आहे,
अमोल मोडवे. आता चाकणचा बाजार. आजला गाय आणलेली आहेत दहा विकायला यासाठी.
कोणत्या काय
या इकडं. हा बघा, ह्या गायी आहेत, ह्या चार सेल झालेल्या आहेत, अजून सहा आहेत.
इकडलं सहा का,
हो, ह्या सहा गाय आहेत आणि ह्या चार सेल झालेल्या आहेत.
कधी काय प्राईज वगैरे?
ह्या आपण पंचावन्न ते साठच्या भावाने गाय दिलेल्या आहेत.
हा,
हां, आता ह्या राहिलेल्या आहेत, ह्या पन्नासच्या भावाने गाय देऊ. गाया गॅरंटेड, एकदम खात्रीशीर, दुधाची पण गॅरंटी देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, गाय एकदम चांगल्याच ओरिजिनल गाय आहेत.
कधीपासून आहेत व्यापारात मध्ये?
बारा वर्ष झाले.
असं थांबा थांबा, मारायचं नाही ना हे
नाही नाही,
लात बीत मारायचं. ब- बारा वर्ष झाले का व्यापार?
हो, बारा वर्ष व्यापार चालला आहे आपला.
आणि अं, काय तुम्हाला समस्या वगैरे काय येतात का व्यापाराच्या?
नाही, व्यापार समस्या म्हणजे आपणच चांगलं वागायला लागतं, मग शेतकरी पण चांगले वागतात ना हो. हा हा विषय ना, आपणच चांगला व्यवहार करायचे आणि गाया खऱ्या द्यायच्या. हा आपला हेतू चांगला आहे, गाया खऱ्या देऊन पैसे चांगले घ्यायचे.
काय व्यापाराचं तुमचं प्रोसेस काय, म्हणजे प्रोसेस काय एकदा सांगा बरं, कसे करता तुम्ही व्यापारात, कुठनं गाय आणता,
नाही नाही, ह्या ह्या सगळ्या आपल्या घरगुती गाया घ्यायचो आपल्या शेतकऱ्याच्या. हा, आम्ही सकोरे मंचर, आंबेगाव तालुका, हा तिकडून सगळ्या टोटल शेतकऱ्याच्या गाया आपण खरेदी करतो आणि इथं आपले घेऊन येतो गाया.
शेतकऱ्याकडनं गाय घ्यायचे? हां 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 हां
आणि गाय जेणेकरून बुवा आपण गाभण घेतो आणि खाली करूनच आणतो इकडं, मग जेणेकरून सडमुका भांडपडी ह्या गोष्टी काही होती नाही.
हां हां.
हा, मग तिच्यामुळं काय होतं, शेतकरी समाधानी असतो इकडले व्यापारी.
मग तुम्ही गाय जर अं, शेतकऱ्याकडनं घेतल्यानंतर कुठं येतं तुमचा गोठा,
घरी आपल्या सकोरे, सकोरे मुक्काम पोस्ट सकोरे, तालुका आंबेगाव.
तिथं गोठ्यावर ते सांभाळ करून मग नंतर बाजारामध्ये घेऊन येत.
हा, हो हो हो, आपल्या घरी तुम्हाला उपलब्ध गाय होतील कधी पण आले तरी, काही अडचण नाही.
आणखी काय असं सांगायचं आहे का तुम्हाला, जे करून नवीन व्यापारी असतील, पोरं वगैरे असतील, त्यांना काय सांगायचं असेल तर की बाबा या व्यवसायामध्ये कसं काय अडचणी?
नाही नाही, चांगलं म्हणजे आता चांगले व्यवहार केल्यावरती चांगलं काय आता, मग जेणेकरून चांगली गाय मिळाल्यावरती चांगले पैसे होतातच, तो काही विषयच नाही. पण गाया चांगल्या आणल्यावरती चांगले पैसे इथं होत्यात. आता जेणेकरून आता आहेत, आता मुलं करतात व्यापार, तो भाग नाही काही, पण बा चांगला माल असल्यावरती चांगली तुम्हाला त्याचा मोबदला बुवा येतोच.
आता
दिल्या दिल्यात दिल्या त्या.
काही बरेच व्यापारी आहेत जे की गुजरात वगैरे या साईडनं गाय जनावर घेतात.
हां हां नाही, पण आपलं जे रान आहे हे आपलं हे आपलं रान कधी व्हायला जात नाही ना. आता काय होतं, गुजरातच्या पण येतात, परत बँगलोर येतात, हरियाणा येतात, पण ते काय होतं का त्यांना वातावरण सूट बीट होता करता एक वर्ष जातच.
बरोबर. हा
हां, मग त्यामुळं आपल्या इथली गाय कधी व्हायला जात नाही. आपली गाय ओरिजिनल असते. आपल्या इकडं खाली घाटाखाली पण गाय, पनवेल खोपोली त्या साईडला रायगड तिकडं पण गाय जातात, तिकडं पण चालतात गाया. तिकडून पण शेतकऱ्यांचा फोन येतात, बा चा बा तुमच्या गाया चांगल्याच असतात, दुधं पण देतात, सगळं काय व्यवस्थितच.
हा म्हणजे आपल्या गायींना इथलं वातावरण सुट असल्यामुळे त्यांचं ते नुकसानीत जात नाही.
हो, वातावरण सूट होतं. हो हो.
मग तिकडलं नुकसान म्हणजे काय होतं गुजरातच्या वगैरे या गाई?
नाही, वातावरण नाही सूट झाल्याच्या नंतर आजारी बिजारी पडतात ना हो गाया, बाकी काय नाही. गाय त्या दूध देतात पण थोडे आजारी पडतात, थोडं वातावरण सूट नाही होत त्यांना.
चालतं. किती वर्षापासून आहेत म्हणले तुम्ही व्यापारात?
बारा वर्ष झाले धंदा चालू आहे.
किती जण लागतात तुम्हाला टोटल सांभाळायला पूर्ण जनावर एक गोठा सांभाळायला किती जण लोक लागतात म्हणलं सोबत?
काय ते? <laughs> नाही ना, काय नाही, आम्ही दोघं तिघेच असतो.
दोघं तिघ, तरी पण तिघ जण तुम्हाला लागत असतील.
हो. हा, आता कमीत कमी मी आठवड्याच्या कमीत कमी पंधरा सोळा गाय येतात.
हा
हा, आठवड्याच्या. आमचा बाजार खरा तसा आहे ना, आळेफाट्याचा बाजार मोठा आहे.
हा.
याच्यापेक्षा यांच्यापेक्षा पण आम्ही तिकडं बा खरेदी जास्त करतो, खरेदी विक्री जास्त होते.
अच्छा, म्हणजे तुम्ही अं, आळेफाटा आणि आणखी कोणते कोणते बाजार?
आळेफाटा आणि चाकण दोनच बाजार.
दोन.
हम्म.
आळेफाट्याचा कधी असतो बाजार?
गुरुवार गुरुवार.
चालतंय. तुमच्या गोठ्याला वगैरे कधी व्हिजिट दिली तर आम्हाला इंटरव्ह्यू द्या मग.
हो, या ना, कधी पण या, कधी पण या. आमचा आहे ना नंबर घ्या, कधी पण या, काही अडचण नाही काय.
हा, सांगा नंबर सांगा.
हा घ्या ना, नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस तेवीस बहात्तर. आंबेगाव तालुका मंचरपासून सात आठ किलोमीटरवरती आमचं गाव आहे सकोरे. या कधी पण या.
नाव सांगा.
अमोल मोडवे.
चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद.